नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Jagdish Chaudhari, Indian crop culture Jalgaon.
नमस्कार.
आज आपण अ, पाळधी या गावातील भागवत माळी यांच्या शेतावर आलेलो आहे. त्यांनी आपलं P S F B plus आणि पेस्टिस प्लस आणि मिरॅकल हे तीन तीन उत्पादनं वापरलेली आहेत. तर अ, त्यांच्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ का त्यांना त्याचा काय फरक जाणवला असं. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर अ, आपण शेतकरी मित्रांना सांगावं की तुम्हाला त्याचा काय फरक जाणवला असं.
बघू शकतात, नवीन डीर पण आहे आणि फ्रेश पण आहे, मावा कमी आहे. आणि इकडे बघा माल
बोला बोला. हं. तर याच्यात तुम्हाला दोघांमध्ये काय फरक वाटला बरं? की दोघांच्या हां हां उंचीमध्ये
तो माल मावा पडलेला होता अगोदर, आता फ्रेश आहे एक नंबर.
बरोबर.
नव्वद टक्केपर्यंत फरक आहे आम्हाला.
आणि उंचीमध्ये पानांमध्ये काय फरक वाटला बरं तुम्हाला?
नवीन डीर आहे, नवीन पानं फुलत आहे,
बरोबर.
प्लस
वाढ चांगली झाली त्याची.
वाढ पण चांगली आहे, नवीन डीर पण आहे.
हं, हं, हं. बरोबर बरोबर. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.